आंदोलनात चाकूर तालुका कोतवाल संघटना सहभागी. आझाद मैदान मुंबई येथे मागण्या पूर्ण होईपर्यंत कामबंद आंदोलन होणार. लातूर जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचे राज्यस्तरीय कामबंद आंदोलन मंत्रालय स्तरावरील कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा व इतर प्रलंबित मागण्यांसंदर्भात राज्यभर जिल्हास्तरीय कामबंद आंदोलन करण्यात आले. सव्वीस सप्टेंबरपासून आझाद मैदान मुंबई येथे मागण्या पूर्ण होईपर्यंत कामबंद आंदोलन होणार आहे. यामध्ये चाकूर तालुक्यातील कोतवाल संघटना सहभागी होणार आहेत.
मंत्रालय स्तरावर कोतवाल संवर्गाची मुख्य मागणी चतुर्थ श्रेणीचा दर्जा व इतर प्रलंबित मागण्यांबाबत कार्यवाही चालू आहे. ती जलद गतीनं पूर्ण होऊन मागण्या पूर्ण व्हाव्यात यास्तव केवळ शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र कोतवाल संघटना राज्यभर लक्षवेधी आंदोलन करणार आहे. त्यात लातूर जिल्हा कोतवाल संघटना व चाकूर तालुक्यातील सर्व कोतवाल कर्मचारी सदर आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. आझाद मैदान मुंबई येथे मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन चाकूर तालुका कोतवाल संघटना सहभागी होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.